हाय सगळ्यांना, <coughs> शुभ सकाळ. कसे आहात सगळे? तर गुड मॉर्निंग. तर विषयाचा खूप गंभीर आहे मित्रांनो.
काय गंभीर आहे यार.
बायको कांदा चिरते हो, म्हणून म्हणलं विषय गंभीर आहे.
हं.
तिला कांदा चिरायचा लय राग येतो, कारण तिच्या डोळ्यातून पाणी येतं आणि तिला श्वास घेता येईना, लय सर्दी झाली, नाक पॅक झाले.
चिरलाय, ताटले भरून चिरलाय. ते दिवशी तुम्ही रात्रीच आणलं की मला गाडीवरती.
<laughs> हा, ते त्या दिवशी राशनवरून आलो रात्रीचं, ते तिचं नाक बंद झालंय, <clears throat> तिला श्वासच घेता येईना. एका नाकाने घेते, एका नाकाने <laughs> एक नाक बंद पडलंय.
सारखं तोंड उघडं ठेवावं लागतंय.
हा हा
रात्रीचं तर झोपच येईना.
हा रात्रीचं तिला झोपता येईना. आणि काय चाललंय माणसानं तर काय नाही <clears throat> झालंय माझं उरकलंय. आज जरा लवकर कामावर जायचंय, साडेआठ वाजताच जायचंय. माझं स्वीट गर्ल <clears throat> आज काय मी शाळेत सोडायला नाही. काय तुझ्या मार्गाने तू शाळेत बापू बरं जाणार.
बापू जात नाही.
अगो माझं चिवडं.
ही गया बघा की लाईट चालली.
हा, जुनं घड्याळ आहे माझं, चालू आहे, तिला गावलं ते काय असू द्या ह्या गोष्टीवर. बापाची परी लय छान आहे हो, सुंदर आहे. आणि इकडं माझं दुसरं बा ये की बा, ये की.
हम्म. आले की.
हा, हे माझं दुसरं बा.
हां. हम्म.
ह्या बाळाला कसं इसरून जमन चिमण्याला.
हो.
हम्म, ढेकात नाही गावली हो. तुम्ही म्हणता तुम्ही म्हणता ढेकात गावली म्हणून हिला मी जीव लावत नाही, तसं काय नाही.
ओ नाही नाही. हो. नाही.
नगरी आली ती ऊस तोडायला आणि ठेवूनच गेली एक बाळ.
नाही.
लय रडायची बारक्यापणी. हिला काय माहिती का, अरे नगरी आलती आणि ऊस तोडताना तिथं ठेवून गेली, तुला इसरलीच मग मी तुला आणली, ढेकात गावली.
हो.
इतकी इतकी रडायची, इतकी रडायची. असं ते ही जुना डायलॉग आहे. आम्हाला कवा बाबा मारलेला, आम्ही आमच्या पोरांना मारतो. असं द्या लेकरं, असं द्या. आज बाप्पा बरोबर जाते का?
हो.
बरं, बापांना सांगून ठेव आज मला सोडाय ये म्हणून.
हो.
हा, पप्पा नाही तर झालं, दोन दिवसात तुझी गाडी नीट होती.
हम्म.
ओके, रात्री चालली ना?
हो, रात्री झाली नीट. पावडर कोटिंगला टाकायला लागेल त्याचा पार्ट.
हम्म हम्म. कलर कसला द्यायचा आता सांगून ठेव.
White.
Off white, white, brown, पिवळा, कसं
व्हाईटच. ऑफ
वाईट
व्हाईटच दे.
व्हाईट.
नाही, हे द्यायचा. हम्म, कसला कलर बघितलेला मी स्कूटीला,
कितीला का?
असा मरून कलर होता डार्क मध्ये, लय भारी वाटायचं.
मरून हो.
कोटिंग केला असं.
नाही, आता कलर आहे ते तिथं शिल्लक. मी म्हणतो पिवळा कलर द्यायचा.
हम्म. नाही, पिवळा कलर नाही द्यायचा, मला नाही आवडत.
द्या द्या, छान वाटतो येलो.
येलो लय भारी कलर दिसतो.
बरं द्या.
येलो म्हणजे आंबा कलर, तुला आंबा
आवडतो की.
नाही बाबे.
ठीक आहे, तुम्ही म्हणता काय चाललंय, तुम्हाला दावतो थोडक्यात. तर विषय काय खूप गंभीर आहे. <clears throat> आपल्या गाडीचा एक पार्ट येत नव्हता, म्हणजे गाडी चालू व्हायची पण गाडी पिकाय घेत नव्हती.
बाळा काय करता?
मग ते गाडीचा पार्ट आला, मुंबईवरून आला. तुम्हाला धावतो थोडक्यात. गाडी आपली पळत नसायची, म्हणजे चालू व्हायची, सगळं व्हायचं. कार्बेटर ही ही एक कॉईल गेली ती आपल्या गाडीची, म्हणजे त्याच्यामुळं काय व्हायचं आणि इथले कॉईलचा प्रॉब्लेम झाला होता, इथले कॉईलचं, त्यामुळं गाडी चालू व्हायची पण गाडी अशी पळत नसायची. अनुष्का इकडे रे बा, इकडे. तर तुम्ही फक्त एकदा बघा, मी किक मारून धावतो. चल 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 मोबाईल धर बा. तुम्हाला मी गाडी चालू करून धावतो. तर मी कोणाची गरज नाही घेतली, मी स्वतः गाडी चालू केली आहे. तसं अनुष्काला एकदम अशी गाडी चालू करून द्यायची म्हणजे एकदम प्रोफेशनल द्यायची, मला एकदम छानपैकी द्यायची. एक मिनिट स्टॉप कर बरं, चप्पल घालून इथलं. हा आता नका चालू करू ही गाडी. आता तुम्हाला चालू करून दाखवतो. रात्री सगळं फिटिंग केलंय, ही पण कॉईल जुळली आणि ही पण कॉईल जुळली.
हम्म. हम्म, हम्म.
आता गाडी <coughs> चालू करून जातो, कारण की चप्पल नाही घातलं काय होतं, गाडी चालू होत नाही. गाडीला एकदम फायरिंग बिरिंग एकदम मस्तपैकी केलंय सगळं, कार्बोटर बिर्बोटर सगळं <coughs> एकदम ओके बघा.
हम्म. हा.
कसं काय
हो, इकडून काळं दिसतंय, मी तिकडच्या साईडने दाखवू का?
गाडी लय छान आहे
हम्म.
गाडी, चालू आहे गाडी एकदम टाकाटक मध्ये. आणि इकडे चिवडा आहे तात्पुरता. आता हे सगळं स्पेअर पार्ट काय करायचं, कलर मारायचे. आता हे कलर कोणता मारायचा ते चाललंय आता आमचं. तर माझं म्हणणं आहे ऑफ व्हाईट मारायचा. आमच्या अनुष्का म्हणते ऑफ व्हाईट मारा पप्पा. आणि गाडी एकदम छानपैकी फायरिंग वगैरे एकदम कडकमध्ये आहे. हम्म दे ठेवून इथं छानपैकी गाडी झाली एकदम टकाटकमध्ये, एकदम खटमध्ये झालं. जिथं जिथं मला प्रॉब्लेम वाटत होता ते सगळा गाडीचा सॉल्व केला. नाही तर मी काय करायचो, आधी गाडीला खर्च करायचो, कलर मारायचो, सगळं जिथली तिथं करायचो आणि गाडी चालू व्हायची नाही. म्हणून इतके दिवस थांबलेलो. पण काल सगळं एकदम व्यवस्थित झालं आपल्या गाडीचं. हरणं व्यवस्थित झालं, मोरची लाईट लागते, पाठीमागची लाईट लागते, गाडीच्या दोन्ही कॉयली झाल्या, कार्बोटर स्वच्छ झाला आणि एका किकमध्ये गाडी चालू होती, हाफ किकमध्ये सुद्धा गाडी चालू होती. असं नाही की तुम्हाला एकदा मारून धावतो. मला कवा कवा अशी गाडी ही रस्त्यावर पळवलं असं झालं बघा, झाली चालू.
म्हणतात ना जुनं ते सोनं, मग तसं ह्या गाडीचं आहे. <coughs> असू द्या छानपैकी. हाय पोरींला नाद आहे, मला नाद आहे. आता हिला मस्तपैकी बनवायची, इतकी चिमणीवाणी नटवायची, सजवायची गाडी छानपैकी. गेल्या वेळेस सजवायची होती पण राहत राहता राहत गेली गोष्ट की राहती, काही गोष्टी नव्हत्या त्याच्यामुळे मूड नव्हता तिचं. आता सगळं जिथली तिथं आलंय गाडी. एवढ्या चार पाच दिवसात पाऊंडर कोटिंगला आज टाकलं तर दोन चार दिवस लागतात त्याला पाऊंडर कोटिंग होऊन निघायला. <clears throat> कारण की पाऊंडर कोटिंग झालं एकदा की गाडी फक्त आणायचं, वरचं फायबर बसवायचं, कलर मारायचा आणि आपलं चालू करायची. दोन्ही टूप टायर पाठीमागचं नवं टाकायचं, झालं गाडी एकदम मस्तपैकी झाली. चला म्हणलं तुम्हाला सगळ्या गोष्टी दावत आहे ना अश्विनी. <laughs> आता तिची एक गाडी राहिली नीट करायला टाकलेली आणायची, तिची आणायची. <coughs> अनुची अनुला, माझी मला, सगळ्यांचे सगळ्यांना लागतात गाड्या. गाड्या असं आहे ते सगळं आहे.
माझी नानू दीदीची एकच गाडी.
हा तुझे नानू दिदीची एकच गाडी. चालले, खूप वेळ घेतला तुमचा ह्या गोष्टीवर. बाय सगळ्यांना.